या सर्व वाढ
काय दिलं आपल्याला काहीच नाही दिलं.
ते मिळण्यासाठीच आपण मोर्चा काढलेला आहे आणि हे सर्व करण्याच्यासाठी आपल्याला निवेदन देण्यासाठी आपल्या शिक्षण अधिकाऱ्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. आठवले साहेब, तर त्यांना माझी विनंती आहे, त्यांनी समोर येऊन सर्वांच्या समोर निवेदन स्वीकारावं. या. कामगार एकजुटीचा, शालेय पोषण आहार कामगारांचा, हमारी मांगी पुरी करो,
पुढचा खाली करो,
हमारी मांगी पुरी करो.
हे बघा, आपल्या निवेदनाला
करावं का अडीच हजारात काही होत नाही. एक हजाराची वाढ झाली की लवकरात लवकर देण्याचं त्यांना
अडीच
झाली.
अडीच हजार आहे, त्याच्यात कामाला वाढ आहे ना.
आपल्याला सव्वीस हजाराची मागणी आहे, सव्वीस.
तुम्हाला देण्यासाठी शासनाकडे मागणी केलेली आहे. एक दोन दिवसामध्ये बजेट आलं की ते पण होऊन जाईल. आपल्या आपण तालुक्याकडून बिलं मागवलेले आहेत, काही तालुक्यांनी दिलं आहेत. बजेट येईपर्यंत सर्व तालुके बिलं देतात आणि आम्ही लगेच पी एफ एम एस वरतून चेक नाही काय नाही, डायरेक्ट खा तुमच्या खात्यावर ट्रान्सफर करून देतो आमच्या खात्यातून. आणि ह्या बाकीच्या तुमच्या ज्या मागण्या आहेत, कामगारांना किमान वेतनानुसार सव्वीस हजार रुपये मानधन मिळाले पाहिजे, विमा संरक्षण लागू झाले पाहिजे, सेंट्रल किचन पद्धती बंद झाली पाहिजे, ह्या तुमच्या बारा मागण्या आम्ही शासनाकडे पाठवणार आहोत. आणि शासन स्तरावरून यावर जो निर्णय होईल.
कमिटीवाली सर, कमिटी कॅन्सलच करा या कमिटी.
ते ऐका, तो त्यांच्या आर्थिक प्रश्न नाही आहे, तो केंद्राच्या शासनाच्या आर्थिक प्रश्न आहे. प्रश्न नाहीये.
तुमच्या मागण्या आम्ही पाठवू.
तुमची मागणी गव्हर्नमेंटला पाठवू.
ठीक आहे.
पाठवून कधी निर्णय लागल म्हणा त्याचा. हा, वीस वर्षापासून ते चालू आहे बोल.
सरकारचाच आहे आणि सरकारनं सांगितलं आहे की कामगारांना किमान वेतन दिलं गेलं पाहिजे, पण त्याची ही अंमलबजावणी करत नाही, म्हणून ती आपली ती मागणी आपण त्यांना सांगितली. दुसरी मागणी आपली अशी आहे की अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाच्या परिपत्रकाची अंमलबजावणी करा. त्या संदर्भात त्यांनी हे पत्र दिले आपल्याला. त्याच्यामध्ये आपले कोणते कामकाज आहे? शासनाने निश्चित केलेल्या पाककृतीनुसार विहित वेळेत पोषण आहार शिजवण्याचे काम करणे. एक आता ध्यान देऊन ऐका बरं का, तुम्हाला मागच्या वेळेस मी जी आर वाचून दाखवलं.